नवीन चप्पल.
मोबाईल दे ना, mobile.
Bye bye. Good morning friends, welcome to the new vlog. Pooja चालली ऑफिसला आणि आता आपण रिसर्च करणार आहे एका गोष्टीबद्दल. रेडी आहे बेटा तू बाहेर जायला? रेडी आहे? नाही पूजा, तू रेडी आहे बेटा बाहेर जायला?
तू गाडी काढणार आहेस ना पहिलं मग.
तू उठ पहिला, पण रेडीच आहे, तुझ्यासाठीच वेट करतोय. चल लवकर. पण झाली आहे संध्याकाळ ॲक्च्युली. पूजा पण घरी आली मगाशीच. पूजासोबत संध्याकाळी बोलणं झालं, त्यावरून असं ठरलं की आज आपण एसी बघायला जाऊया आणि त्यासाठी आपण आता निघतोय. जाऊन आता आपण एसी बघणार आहे आणि रेंज मध्ये प्रॉपर असा दिसला.
बोल ना, टॉवेलची घडी मारते.
अरे वा, हे टॉवेल असंच ठेवलेलं चालतंय. ॲक्च्युली उशिराच झालाय, जरा लवकर निघायचं होतं दुपारी, तरी लवकर आतापर्यंत एसी बघून पण आलो असतो, बट झाले डिले झालंय थोडंसं, बट ठीक आहे. स्कूटी करून टाकली पार्क फ्रेंड्स आपण पार्किंग लॉटमध्ये. ॲज ऑलवेज पूजा आणि भाव्या थांबलेत मॉलच्या बाहेर. मी आलेलो पार्टी गाडी पार्क करण्यासाठी. पोहोचलो आपण स्टोअरमध्ये फ्रेंड्स, विजय सेल्सच्या. आता इथून जसं आपण एकदा ए सी कन्फर्म करून घेऊ काय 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 अवेलेबल आहे, काय काय नाही. तसं पण दुपार मी बऱ्यापैकी घालवली आहे इन्व्हर्टर विदाऊट इन्व्हर्टर यांचा फरक बघण्यामध्ये, प्लस आपल्या रूमच्या हिशोबाने आपल्याला कितपत ए सी बरोबर ठरेल, किती टनचा बरोबर ठरेल, किती प्राइस रेंजमध्ये अवेलेबल आहे, काय काय आपल्याला चेक्स बघायचे आहेत ए सी घेण्या अगोदर. दुपारचे दोन तीन तास त्यातच घालवलेत मी व्यवस्थित. एक तर ह्याचा बघणार आहे वॉल्टसचा, ब्लू स्टारचा एक, कॅरियरचा, हायरचा नाही, हायरचा नाही, विदाऊट इन्व्हर्टर बघायचा आपल्याला.
मग वॉल्टस कुठे? वॉल्टस तर आहेच नाही.
वॉल्टस वॉल्टस आहे विदाऊट इन्व्हर्टर नाही आहे वॉल्टसचा एक, सगळे इन्व्हर्टरवालेच आहेत.
इन्व्हर्टरवाला आहे. विदाउट इन्व्हर्टर राईट now डिस्प्लेला नाही, पण मिळेल.
हा वन टनचा दिसतो आपल्याला. आपल्याला वन पॉईंट फाय टनचा पाहिजे. सगळी रिसर्च रिसर्च हे छोटं दिसतंय, बघूनच समजतंय.
हे कसं आलं वन पॉईंट टन? त्याच्यावर लिहिलं असेल ना किती टनचं आहे ते.
परत ह्याच्यामध्ये पी सी बी करून एक असतं ए सीचा ब्रेन, त्याचं वॉरंटी आहे का, परत हे सगळं पण बघायचं. आता
हा किती टन आहे? One point five ton.
one point five
Voltas इथे अजून काही ऑप्शन नाही आहेत का?
आहेत ना, कॅरियर आहे, हायर आहे, हिटाची आहे.
मी तर ॲक्च्युली प्लॅन करून आलो फ्रेंड्स, आपल्याला विदाऊट इन्व्हर्टर पाहिजे आहे, बट
ऑफिस वगैरे असेल तर ठीक आहे, तुम्हाला सांगेन मी समोरून की इन्व्हर्टर विदाउट इन्व्हर्टर घ्या आणि घरच्यासाठी असेल तर इन्व्हर्टर घ्या.
म्हणजे पी सी बीचं काय वॉरंटी?
पाच वर्ष पी सी बी, दहा वर्ष टेक कम्प्लीट ह्याचं कॉम्प्रेसर वॉरंटी आणि वन इयर टेक्निकल work.
आता कॉपरचं काय फॉईल असतं काय ते त्याचं केमिकल काय त्याच्यावरती चढवतात ते?
Hundred percent copper येतं सगळं. हंड्रेड पर्सेंट कॉपर आहे. सगळं जे कॉईल लागतो ना, सगळं कॉपरच आहे.
हां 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 नाही तर कॉईलच्या वरती काही कोटिंग येते का काय, केमिकल कोटिंग?
हे आहे ना.
आणि ते अँटी डस्ट का काहीतरी असतं ना त्याच्यावर.
हां, अँटी डस्ट रजिस्टर आहे, म्हणजे डस्ट रजिस्टर आहे, डस्ट वगैरे नाही आहे.
अच्छा, हे विजय सेल्सच आहे.
हो हो हे वन टन आहे आणि हे थ्री टन.
असेल तर आहे ना हा?
हम्म हम्म
Thirty one thousand nine नाईन्टीमध्ये आहे.
स्पेसिफिकेशन काय आहे?
Five in one convertible A C आहे. ह्याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे, आपण अ, घरी जे टेम्परेचर असतो ना, कूलिंग वगैरे झालं तर फोर्टी सिक्स्टी एटीच्या रेशोने तो कूलिंग करणार. झालं, जेवढं माणसं आहेत त्या हिशोबाने तो कूलिंग करणार. फोर्टी सिक्स्टी एटीच्या रेशोने तो कूलिंग करणार.
ओके, म्हणजे ऑटोमॅटिक.
फाईव्ह वन हां, सेन्सर असतो तो, ऑटो सेन्स करणार.
ए I type आहे का?
हां, अँटी फिल्टर वगैरे त्याच्यामध्ये फिल्टर दिलेले आहे, anti bacteria, anti filter हे.
Two way rotation, four way rotation, two way.
two way आहे.
पण तरी रूम तर पूर्ण चिल्ड होईल ना सर?
कूलिंग तर सगळ्या ठिकाणी मध्ये कसं आहे, सगळ्या ए सीमध्ये तुम्हाला इन्स्टॉलेशन चार्जेस पे करावं लागेल आणि ह्याच्यामध्ये इन्स्टॉलेशन तुम्हाला फ्री आहे.
आहे. हम्म हम्म हम्म.
मटेरियल चार्जेस जे असेल तुम्हाला फक्त ते पे करायचे.
म्हणजे इन्स्टॉलेशनला जे पण लागणार आहे ते.
आता वॉल माउंटिंग ब्रॅकेट असेल सातशे रुपये आणि एक्स्ट्रा पायपिंग लागायचं असेल तर तीनशे रुपये पर फीटचा कॉस्टिंग असेल. बाकी इन्स्टॉलेशन फ्री आहे.
ओके.
बाबू, लागेल लागेल लागेल.
इन्व्हर्टरवाल्याचा पी सी बी आहे ना, खराब झाला की त्याचा पी सी बी दहा ते पंधरा हजारात येतो, असं काहीतरी मी बघितलं.
आणि याचा छान वाटतं लुक याचं वाईज. वॉल्टास, डायकिन चांगले आहेत ब्रँड असे, म्हणजे ते नावाजले ब्रँड आहेत.
हम्म.
पण आपण बघ, आपली वॉशिंग मशीन पण मार्कची घेतली, विदाऊट मार्कची घेतली, विदाऊट ब्रँड.
मार्कचे घेतले, विदाउट ब्रँडवाली, हा.
फ्रीज पण असं घेतलं की विदाऊट
विदाउट ब्रँड, हा. ते पण आहे, ते पण आहे.
एसी पण जाऊया विदाऊट ब्रँड, कशाला ब्रँड घ्यायला पाहिजे.
हम्म. अरे तिथं बघ एसी कडे
हे भाव्या,
काय करायचं हा वाला?
शायद मला असं वाटतंय.
एकदा ह्याचं सगळं बघू आपण, काय वॉरंटी वगैरे आहे. बेटा सोड हे. सोड. आपण पहिले यायचो विजय सेल्स मध्ये, तेव्हा हा सेक्शन किती खाली दिसायचा एसीचा. आता एसीचा सेक्शन पूर्ण भ- म्हणजे ऍटलिस्ट पहिल्यापेक्षा तरी भरलेला दिसतोय.
अच्छा, ते वरची एल जी ची बघ ना, एल जी एल जी ची बघ ना वरची.
हा, एल जीचं थर्टी एट थाउजंड आहे रे, तेवढं नाही आपलं बजेट. मला ॲक्च्युली विदाऊट इन्व्हर्टरवाला पाहिजे होता, बट ठीक आहे. दोन तीन आहे जरा टेक्निकल चॅनल्स नावाजलेले, त्यांनी पण त्यांनी पण म्हटलं की इन्व्हर्टरवालाच घ्या.
वॉल्टासचा.
बट
ओ, हा किती टनचा आहे?
वन टन आहे.
नाही, तेवढं नाही होणार आपल्याला.
वन टन. त्याच्यामध्ये वन पॉईंट फाय टन नाही भेटणार?
सेम लुकमध्ये नसेल, वन पॉईंट फाय तसं त्या लुकमध्ये येतो.
वन टन आणि वन पॉईंट फाय टनच्या प्राइस मध्ये डिफरन्स आहे?
अरे
हा thirty four to thirty seven five hundred, साडेतीन हजार, साडेतीन हजार
म्हणजे प्राइस मध्ये डिफरन्स असतो ना?
वाईज वाला आहे तो, त्याचा हा त्याचा काय स्पेसिफिकेशन आहे?
वाईसवाला आहे.
ऑफ असतो.
संडेला ऑफ असतो, मंडेला पर्यंत.
आणि याचा ई एम I वगैरे
तर डिलिव्हरी उद्यापर्यंत होईल, मंडेपर्यंत इन्स्टॉलेशन होईल. तर अं,
ऑलरेडी बजाजवर कधी ई एम I केला असेल तर होऊ शकतो का?
एकदा चेक करूया.
अरे पण तुझं बजाजचं तेवढं लिमिट नाही आहे.
बघूया ना.
तर पूजा आतमध्ये बसली आहे, तर ही भाव्या खूप रडते, जोर जोरात ओरडते, तिला बसायचं आहे तिच्या मांडीवरती. बट ते बोलणं पण झालं पाहिजे त्यांच्याशी, फायनान्सवाल्यांशी, म्हणून मी आलोय भाव्याला घेऊन बाहेर. एकदा ते बोलणं झालं की मग आपण परत आतमध्ये जाऊ. तर तोपर्यंत बाहेरच येतं, जरा लॅपटॉप वगैरे पण बघून घेऊ, कारण की आहे आपलं काहीतरी प्लॅनिंगमध्ये थोडं एडिटिंग आणि दुसऱ्या पण गोष्टींसाठी. चांगला एक एडिटिंग आणि गेमिंग दोन्ही गोष्टी स्मूथली चालतील असा लॅपटॉप बघायचा.
काय नको बेटा, तुला काय येतं त्याच्यामधलं? काय समजतं तुला त्याच्यातलं? चार हजार आठ महिने ना?
हाँ, ठीक है.
ठीक आहे, चालेल तेवढं.
आप बिल उल मंगा लीजिए ना उनके पास से।
नहीं, सब हमारे पास आए.
एकदा हे पण कन्फर्म करून घेऊ की डाऊन पेमेंट केला की थोडंसं अमाऊंट कमी होईल का ई एम आयची वगैरे नाही ते.
बोला था ना, लाइट बिल निकालना है।
दाखव एव्हरी
एव्हरी मंथ दो को ना, जुलाई से स्टार्ट होगा, जून से नहीं.
हाँ हाँ, सेकेंड जुलाई से स्टार्ट होगा। जून तो नेक्स्ट टेन डेज में ही आएगा। पहला ई एम आई आपका चार हज़ार दो सौ छब्बीस का रहेगा।
ओके.
बाकी फिर उसके बाद सेवन ई एम आई जो रहेगा आपका थ्री यानी फोर
तर फ्रेंड्स, आठ मंथचा ई एम I पडतो याचा.
वो सर्विस चार्जेस है क्या ऊपर?
थाउजेंड रहेगा। हाँ, फर्स्ट ई एम आई में ट्रांजेक्शन कन्वीनियंस फीस एंड
पहिला चार्ज फक्त फाईव्ह हंड्रेड आहे.
आता फाय हंड्रेड रुपीजच भरायचे आहेत, बाकी जुलैपासून आपला स्टार्ट होणार E
अच्छा, उसके अपने
E M I start होणार आहे.
M I. पहिल्या ई एम आयचे स्टार्टिंग प्राइस असणार आहे चार हजार दोनशे, दोनशे रुपये सर्व्हिस चार्जेस असणार आहेत त्यांचे.
हो का?
आणि बाकी नंतरचे पूर्ण बाकीचे सेवनच्या मंथचे जे आहेत ई एम आय ते चार हजार.
पण ते किती महिने? आठ महिने.
सात महिन्यानंतर जुलैपासून जुलैपासून काउंट कर ना.
मग इंटरेस्ट चार्ज किती लावतात आहे? नऊशे,
थांब ना ते.
आठशे. इंटरेस्ट कितने का पड़ रहा है पूरा?
फाइव हंड्रेड हो जाएगा प्रोसेसिंग, इंटरेस्ट नहीं रहता है। जो प्रोसेसिंग फीस रहता है वही फाइव हंड्रेड प्रोसेसिंग फीस तो आपको पेमेंट करना है।
अच्छा, इंटरेस्ट नहीं. अरे किससे? बजाज, बजाज का ही है ना पूरा ये?
हाँ, बजाज से ही बता रहा हूँ।
उसमें डाउन पेमेंट का कुछ?
प्रोसेसिंग फीस फाइव हंड्रेड जा रहा है ना, वो सिक्स सिक्स में चला जाएगा।
तू आता घरी जा, टाकी चालू कर, पाणी भर आणि ये.
हम्म हम्म.
आम्ही तोपर्यंत मॅकडी मध्ये बसतो.
मी वाईसच बघत होतो, बट कन्फर्म आहे.
व्हॉइसच ना.
बट एकदा जरा बघू तरी व्यवस्थित, कधीपर्यंत येईल, काय इन्स्टॉलेशन होणार, चार्जेस वगैरे. तर फ्रेंड्स, ठीक आहे, आता इन्स्टॉलेशन स्लिप आपली रेडी झाली आहे.
दहा फीट केबल, दहा फीट पाईप तुम्हाला सोबत असेल.
ओके
हे फ्री आहे. किट येतो ह्याच्यासोबत, तो फ्री आहे.
ओके
दोन सर्व्हिस तुम्ही आठवणीने करून घ्यायचं विजय सेल्समधून. दोन सर्व्हिस फ्री आहेत वर्षाला. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, सहा महिन्यांनी म्हणजे आता समर वगैरे चालू झालं तर सर्व्हिस करून घ्या.
ओके
आणि इन्स्टॉलेशन फ्री आहे.
ओके
जे वॉल माउंटिंग ब्रॅकेट असतो ना, आपण कॉम्प्रेसर वगैरे बाहेर डेमोसाठी येईल तो माणूस, पूर्ण डेमो वगैरे सगळं दाखवून दोन वर्ष टेक्निकल वॉरंटी होऊन जाईल.
सगळं. अच्छा, ओके,
त्याच्यामध्ये गॅस पासून सगळं काही कव्हर होऊन जाईल तुम्हाला. फक्त फिजिकल डॅमेज होता का म्हणे, बाकी सगळं काही कव्हर.
अच्छा. एकदा जस्ट मी सगळं काय त्यांच्याकडून एक्सप्लेन करून घेत होतो फ्रेंड, समजून घेत होतो काय काय एसीचं काय फीचर आहे, काय नाही ते. बऱ्यापैकी त्यांनी समजवलंय. आणि हो, ट्रस्टेड आहे. परत विजय सेल्सचाच ब्रँड आहे वाईस, तर आपण तोच रिफर केला आपण घेण्यासाठी. आणि जोपर्यंत मी त्यांच्याशी बोलत होतो, इथं ही पूर्ण एवढा असा पूर्ण फिरवून आली आहे सगळं काय. फायनली आली. आता आतमध्ये जाऊ आपण आणि आतमध्ये बाकीच्या सगळ्या फॉर्मॅलिटीज करून घेऊ.
ऐक ना, एग्रीमेंट घेऊन येतोस का?
काय
एग्रीमेंट घेऊन येतोस का?
लागेल का?
हो. नाही भेटलं तर खाली ते इलेक्ट्रिसिटी बिल भेटेल ना, त्यांना काय दिले?
हम्म हम्म. ते इन्स्टॉलेशनचं काहीतरी दिलं त्यांनी.
काय सांगितलं स्पेशलायझेशन?
सांगितलं, मी तुला एक्सप्लेन करतो. मी जातो घरी, डॉक्युमेंट्स घेऊन येतो. ठीक आहे भाव्या, जा मम्माकडे जा बेटा, मम्माकडे जा. चालले, चला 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 चला, मम्मा घरी चालली, चला जा. हे चालेल ना?
काय?
काय असेल तर फोन कर. काय असेल तर. आपण जे आता जाऊ पटपट, स्कूटी काढू आणि लवकर आपले जे काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते पटपट ते त्यांचा फोटो पण काढू आणि ते घेऊन पण येऊ. कोणतीही गोष्ट फ्रेंड्स, आता मी हे नेहमीच बोलतो, कोणतीही गोष्ट आपल्याला ऑपॉर्च्युनिटी देते धावपळ करण्याची.
आता निघण्या अगोदर आपण जस्ट ते गेटवरती त्यांच्याशी कन्फर्म केलं की आता मी पाच दहा म्हणजे दहा पंधरा मिनिटासाठी बाहेर जाऊन येईल, तर पुन्हा आल्यावरती मला परत पे करावं लागेल का? ते बोलले नाही, काय गरज नाही, चार मिनिटाचं आपल्याकडे पार्किंग, सॉरी चार तासाचं आपल्याकडे पार्किंग आहे, तर जाऊन येऊ शकता. आता म्हटलं परत परत कुठे आपण पे करत बसणार पार्किंगसाठी. चार ते पाच मिनिटात आपण घरी पोहोचलो. आता पटपट आपल्याला जे जे डॉक्युमेंट्स आहे ते काढू आणि निघू लवकर, कारण की पाणी पण भरायचं आहे. टाकी पण आपण आता भरायला लावून टाकली आहे. पाणी वगैरे भरून झाले, आपण रिटर्न चाललोय. आता जे पण डॉक्युमेंट्स पाहिजे होते त्यांचा आपण फोटो काढून पूजाला ऑलरेडी शेअर केलाय वेळेतच. आता आपण जाऊ, पूजा आणि भाव्याला पिकअप करू आणि घरी येऊ, नाहीतर आपण मॅगडीमध्ये बसू थोड्या वेळ.
Chicken surprise burger.
मी आलोय पुन्हा मॅगडीमध्ये फ्रेंड, सॉरी विजय आहे हब मॉलमध्ये मी रिटर्न आलोय फ्रेंड्स. एवढंच की पूजा आता खालती येऊन थांबली आहे, कारण की तिला काहीतरी खालचं वरचं बोलून झालं का सगळं ऑफरमध्ये बघू दे काय.
हा, काय नाही बघितलंय मी.
हा आजकाल नाही मॅगडीमध्ये ऑफर्समध्ये काय भेटत नाही आजकाल.
काय?
फोनची बॅटरी जस्ट चार पर्सेंट राहिले आणि आपल्याला ट्रान्झॅक्शन ऑफर विफर सगळं चेक करायचं आहे. I wish की तोपर्यंत फोन चालेल, नाही तर मग पूजाला पे करावं लागेल. चिकन सरप्राईज बर्गरची एक मीडियम मिल द्या आणि मॅक चिकन फिस्टा बर्गरची एक मीडियम मिल द्या. हे तू इथे काय करते बेटा? थांब थांब मी घेतोय मी. प्राईज आपल्याला पेरी पेरी भेटेल का? ते बी होईल ना. लवकर देता का? कारण की आपलं एकच पर्सेंट बॅटरी बाकी आहे. I wish की होऊन जावं लवकर. चला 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 लवकर लवकर. झालं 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 झालं. Thank you. Bhavya गप्प बसतच नव्हती, त्यामुळे तिची मम्मी जिद करून गेली आणि बोलून घेऊनच आली.
खाली बस, खाली बस ना.
खाली बस. हा हा राईट. आता खाऊन घे बेटा, नंतर बलून सोबत खेळूया आपण.
बस खाली.
आता कोल्ड्रिंक आपण सोडली होती फ्रेंड्स, पण एक आता ठीक आहे. <laughs> आता ऑर्डर केली तर काय करू, प्यावी तर लागेलच, वेस्ट नाही करू शकत. हा
आपसे ना हो.
पूजा काय बोललेलो, कमी करणार आहे, कमी करून करून सोडून देणार आहे. आता खूप वेळानंतर पितोय, आता ह्याच्यानंतरची पण खूप वेळाने पिल, नाहीतर नाही पिणार. तसं ऑप्शन होता माझ्याकडे कॉफीचा किंवा दुसरं पण काय स्मूदी वगैरे, बट ठीक आहे आता काय. तुझं वाला कुठं?
पेरी पेरी बोलली होती मी.
हा मग पेरी पेरीचं दिले ना त्यांनी, बॅग दिली आहे ना. पक्का बोलणं केलंयच वरती, कारण की मग असं नको व्हायला की आपण उद्याच ते घरी येईल, चार दिवस असंच मग एसी घरी राहून जाईल. इन्स्टॉलेशन मंडेला होणार आहे ना,
दोन दिवसात.
दोन दिवसात. Thank you thank you. Chilli sauce मागवून घेतला होता फ्रेंड्स, कारण की चिली सॉस टेस्टी लागतो, पण असं भेटत नाही आपल्याला सहजासहजी ऑर्डर सोबत. दोन दिवसांनी संडे मंडे, सॅटर्डे संडे, तो बोलला मंडेला येणार डायरेक्ट.
कारण काय ना, आपलं पेमेंट आहे ना, पेमेंट झालं नाही, त्याच्यामुळे ते डेट तो तेव्हा येणार. पेमेंट झाल्यावरती डेट येणार, डिलिव्हर कधी होणार आहे ते.
तर पूजाने बोलून वगैरे घेतले आणि ती बोलते मला मला जाण्याची गरज नाहीये. तर कधी येणार आहे एसी?
आपलं पेमेंट झाल्यावरती त्याच्यामध्ये येणार ना, मेसेज येणार ना आपल्याला.
तर उद्या किंवा परवामध्ये एसी एक्सपेक्टेड आहे घरी आणि इन्स्टॉलेशन मंडेपर्यंत एक्सपेक्टेड आहे, राईट?
म्हणजे सगळ्यांना मंगळवारी आपला एसी लागलेला दिसणार,
हां, मंगळवारी काय?
एसी लागलेला दिसेल.
हां, आता तू तुझाच बर्गर घेतलाय की माझा उचललाय मूवीला?
कोणताच मूवी चांगला नाही, सगळे नेटफ्लिक्सवर बघून झाले ऑलमोस्ट.
तेच नको, असं वाटतं कधी कधी एक फ्रेंड चांगला असला पाहिजे होता, जो कधी मूवीला जायचं तर त्याला फोन केला किंवा तिला फोन केला, किंवा एखादी चांगली फ्रेंड जरी असती किंवा फ्रेंड जरी असता माझ्यासोबत तर मी त्यांना फोन करून लगेच बोललो असतो चल मूवी बघायला, आणि आम्ही गेलो असतो मूवी बघायला. एकटा जाऊन काय करू ना? हम्म? का जा-, जायला लागू एकटा?
कसा आहे सरप्राईज?
चांगला आहे. तुला कसं वाटला?
बाहेर गेलं तर गरम गरम वाफ मारेल यार.
म्हणून तिला मॅगडीच्या बाहेर निघायचं मन नाही करत आहे, पण घरी तर जावं लागेल. त्याच्यासाठी माझ्याकडे सोल्युशन आहे. काय तुला माहिती आहे मी काय बोलतो ते बरोबर.
ते घरात आलेलं एवढा गप्पा.
मूवीला चल.
तुला माझ्यात काही चेंजेस नाही दिसत आहेत का?
ऑफिस ऑफिसची बॅग नाही आणली बस. बोला.
चप्पल माझी नवीन आहे एवढी.
अरे चप्पल तर मी तुला सकाळीच कॉम्प्लिमेंट केलं चप्पलसाठी, ऑफिसला चाललेली तेव्हा.
अरे त्या चपलेमध्येच चेंजेस आहेत हर्ष, तुला का नाही दिसत? बाप्या
होय होय होय, समोर बघ, समोर बघ. हा आहेत ना मग
काय
ते ट्रान्सपरंट घातले ना तू प्लास्टिकचे. मग मग काय
काय हर्ष, मी कधी हिल चप्पल वेअर करते?
कधी तरी कधी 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 करते. हा ते तर आहे, मी सकाळी बोललो ना हिलवाली चप्पल, सकाळी सगळं बोलून झालं, तुला लक्षात नाही राहत काय सकाळचं?
काहीच बोलला नव्हता.
खूप काय बोललो.
Unlimited blend and style sound
काय जायचंय तुला? जायचंय का बोल?
आता नाही
अरे या हफ्त्यात किंवा येत्या दिवसात कधी पण.
येता कधी दिवसात जाऊ.
तर आता पूजाने जस्ट इच्छा दाखवली, तिला पबमध्ये जायचंय, तर शोधू कुठे हे आणि एक दोन हफ्त्यात जाऊ इथे. तर फ्रेंड्स आजचा दिवस होता असा, सकाळपासून दुपारपर्यंत ब्लॉग एडिट करून झाल्यानंतर मी दुपार पूर्ण तीन चार तास घालवले एसी बद्दल इन्फॉर्मेशन गॅदर करण्यासाठी. थोडासा आराम वगैरे केला, भाव्याचं आम्ही खा-, जेवण घेऊन आरामात झोपलो.
पण तू एसीचे इन्फॉर्मेशन घेतलेस, त्यातला कोणता एसी घेतलास?
आणि
वेगळाच घेतलास.
नाही, मी एसीचे इन्फॉर्मेशन गॅदर केली होती की काय काय बघायचं, काय काय स्पेसिफिकेशन बघायचं आहे वगैरे वगैरे, फरक काय आहे, इन्व्हर्टर नॉन इन्व्हर्टर एसी काय चांगलं आहे काय नाही, सगळं बघितलं आपण. ठीक आहे, आणि पोचलो आपण एका डिसिजनवरती आणि आपण एसी घेतला संध्याकाळी विजय सेल्समध्ये येऊन. त्यानंतर मॅगडीमध्ये थोडासा टाइमपास केला आणि आता बाहेर गप्पा मारत बसू, घरी निघू. आता होतील सव्वा दहा होत होते, राईट? होता ते दहा तेवीस. थोड्या वेळ इथं बसून आपण गप्पा बिप्पा मारू आणि घरी जाऊ त्यानंतर.
इतका वेळ दिला फ्रेंड्स तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. <laughs> Bye bye friends, take care. Friends, आज तर सॉन्ग ऑफ the day. थोड्या थोड्या गोष्टी आता ई एम I वरती आपण घेतलाय, तर त्याच्यामुळे जसं एक सॉन्ग पटकन आपलं क्लिक झालं डोक्यामध्ये. थोडा है की जरूरत है.
अरे ई एम I वरती घेतोय ना तो का तो जॉनी लिव्हरचा मूवी आहे ना, रुप रुपया बडा अठ्ठन्नी,
हा, आमदनी अठ्ठ्याण्णव खर्चा रुपया.
हा त्यातलं गाणं बरोबर सुटेबल.
हा मग अच्छा, हा ते पण आहे. हा ब- असू दे असू दे असू दे असू दे असू दे असू दे, थोडं थोडं थोडं. व्हेरी गुड बेटा, very good very good very good. शाबास शाबास शाबास. पडू दे ना यार, एवढा काय पूजा हिला.
ती तोंडात बोटं घालते ना रे, मातीचे बोट तोंडात जातात.
आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया, एवढंच माहिती आहे मला.
मला पण तेवढंच माहित आहे.
बोल. ओरड ओरड त्याला बोल देऊ का? तो बुवा तो नाही, तो नाही, असलीवाला बुवा आला तेव्हा भीती घालवलीच पाहिजे.
काय?
<laughs> बुवाला पंच देऊ का? पंच देऊ त्याला? हा दे, पंच दे. त्या बुवाला पण पंच दे, बरोबर.
रील्स बघतो आम्ही, छान असतात.
Thanks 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 thanks.
ही ही कमी दिसते पण तुम्ही दोघे जास्त दिसतात. आता येईल थोड्या दिवसात.
येईल येईल येईल.
चल फिरून येऊया.
जा जा जा. ते त्याची भीती दाखवते ते नेहमी त्याला.
नाही ना, बुवा नाही तो फ्रेंड आहे तो. बुवा नाही आहे, फ्रेंड आहे तो. बघ मी बघू, हे बघ, हा फ्रेंड आहे. ये, ते बघ पाठीवर.
तुमचं नाव sir?
Vinayak.
Nice to meet you.
All the best.
Thanks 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 thanks. Bye.